हाय सर्वांना, कसे आहात? चला तर स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. मी पहिला एक ब्लॉग बनवला होता, तो म्हणजे देवाला गेले तेव्हा, आणि हा दुसरा ब्लॉग आहे. हा घरातच बनवते, कारण बाहेर कुठं जायचं असलं तेव्हा बनवत असते, पण मग आता घरातच बनवते, बाहेर कुठं जायचं नाही. तर म्हटलं चला सकाळचे ते संध्याकाळपर्यंतची रुटीन तुमच्यासोबत थोडीशी शेअर करावी आणि मग तेच करते. मग काय आता चहा पाणी सगळं आमचं झालंय, नाश्ता बी झाला होता आणि आता थंडी तर एवढी आहे, त्यामुळे म्हटलं चला आता सुट्टी आहे, थोडंसं उशिराही आंघोळ केली तर चालते. मग काय मुलीची आंघोळ झाली, तिची देवपूजा चालू होती, माझं झाडून वगैरे घ्यायचं काम चालू होतं, सगळा राडा उरकून ठेवला आणि याचं तर खेळायचं काम चालू होतं. आज याला सुट्टी आहे ना, तर आज याचं नुसतं खेळायचंच काम चालू राहणार आहे. मग काय म्हटलं चला आता कामाला पटकन लागूया. मग स्वेटर काय अंगात अजून काढलं नव्हतं, कारण की थंडी खूपच आहे ना, आणि इकडंच नाही तर चौकडच थंडी खूपच वाढलेली आहे जास्तच, त्यामुळेच मग म्हटलं जाऊ दे. झाडून वगैरे काढलं, मग लगेच किचनमध्ये गेले. नाश्ता वगैरे आम्ही केला होता, चहा ते, तर राडा खूप माझा किचनमध्ये झाला होता. म्हटलं चला आता तेवढा उरकून घेते. मग काय दुसरं कामच काय असते. नेहमी माझं काम 12च्या आतमध्ये होऊन जाते, पण आज सुट्टी आहे त्याच्यामुळे थोडंसं लेटच झालंय. आणि आता वाजले 10. आता 10 वाजताच माझं सगळं काम उरकणं चालू आहे. नाहीतर दररोज मुलांना शाळा सोडते ना, तेव्हा माझं काम 11:45ला सगळं होऊन जातंय. स्वयंपाक, आंघोळ, धुणं, भांडी सगळे हे होऊन जात असते. पण सुट्टीमुळे जरा थोडंसं लेटच होतंय. आणि सकाळी शेंगा शिजून खाल्ल्या होत्या, त्याच काही बाकी याच्यामध्ये राहिलेल्या होत्या शेंगा. म्हटलं जाऊ द्या आता, राहू द्या तशाच. खूप छान शेंगा शिजतात कुकरमध्ये टाकल्या की. आणि आपण जेवढ्या पातेल्यामध्ये टाकतो ना, त्याच्यामध्ये एवढ्या काही ते शिजत नाही आणि जास्त कव्हर बी त्याला गॅसवर ठेवावं लागते. त्यामुळे मी त्याला ना कुकरमध्येच टाकून आणि असं मीठ टाकून छान शिजून घेते. 2-3 शिट्ट्यामध्ये इतक्या छान शेंगा शिजतात ना त्या, की खायला बी खूप छान लागतात. मग काय म्हटलं चला आता आवरून घेते लगेच. गॅस बसलं, भांडे नेले तिकडं घासायला. म्हटलं आता गॅस वगैरे पुसून घेते, कारण की दररोजच हा आपला रुटीन आहे. किचनमधलं काम, हॉलमधलं काम हे दररोजच आपल्या मागे असते. आणि आमचं रोडवरच घर आहे ना, तर त्याच्यामध्ये गाड्या येतात ना, तर लय आवाज येतोय मध्ये मध्ये गाड्याचा. जाऊ दे, त्याला काय करावं आता. मग काय, मग म्हटलं चला आता स्वयंपाकाला काय थोडंसं लेटच लागणार होते मी. आज पहिलं किचन वगैरे सगळं आवरून घेणार होते. आणि माझा भाऊ आला होता ना, तर त्यांनीच ह्या शेंगा आणल्या होत्या, गावाकडून आला होता तो. तर आमच्या गावाकडे आहेत अजून शेंगा, काही काही वाळ्यात, काही आहेत तर हिरव्या, तर त्याच मी त्याच्यातून निवडून निवडून काढून आणि असं शिजून घेतल्या होत्या कुकरमध्ये. मग काय त्याला मी चहा वगैरे दिली, तो गेला आणि मग मी माझ्या कामाला लागले. आमचे हे गेले बाहेर, मुलगा खेळत होता, मुलगीची आंघोळ होऊन ती देवपूजा ते चालू होती तिचीवाली, आणि माझं उरकायचं काम चालू होते.
आता सुट्टी आहे म्हटल्यावर थोडंसं लेटच काम होत असतंय कधी बी. तर मग गॅस पुसून घेतला, म्हटलं चला आता किचन ही पुसून घेते. आमचं घर छोटंसं आहे, त्याच्यामुळे एवढा पसारा दिसतोय तिथे, कारण की खूप छोटं आहे किचन आणि हॉल बी थोडंसं छोटंच आहे. किरायाने राहतो ना आम्ही, तर ते घर छोटे छोटेच असतात. तुम्हाला तर माहितीच आहे किरायाचे घर कसे असतात, छोटेच. तर मग म्हणून आणि पसारा एवढा मोठा आहे ना माझ्याकडे, घरं बघितली तर छोटे आणि पसारा खूप जास्त आहे, ठेवायची इतका प्रॉब्लेम आहे ना. पण म्हटलं जाऊ दे आता, त्याच्यातच कसं तरी इकडे तिकडे तिकडे चालू असते ठेवून. गॅस वगैरे सगळं पुसून झालंय. म्हटलं आता आंघोळीला पाणी लावून देते. मग आंघोळीला पाणी लावून दिलं. गॅसवर पाणी काय तापत नाही, मी हिटरच लावत असते आणि मुलांनाही जपते तेवढंच. मुलगा खूप माझा हे आहे, इकडं तिकडे खेळायला, म्हणजे असं कुठे बी कशाला बी हात लावत असतो, तर त्याला खूप जपावं लागतं ते हिटरसाठी. मग काय पाणी लावून दिलं, बाकीची कामं तवर करून घेतले. म्हटलं चला आता पाणी तापून झालेले आहे. तर पाणी तापूसवर मी झाडून वगैरे काढलं किचन मधलं आणि किचन सगळं आवरून तर झालंच होतं माझं, फक्त झाडून राहिलं होतं, तर ते झाडूनच मी काढत होते. आणि मुलालाही आंघोळ घालायची बाकी होती अजून. आज त्याला आहे सुट्टी, तर थोडंसं लेटही आंघोळ केली तर चालते त्यांना, नाहीतर दररोज त्याची आंघोळ 9लाच होत असती. एवढी थंडी वाजते तरी मग आता शाळेत जावं लागतं, एवढे सकाळी आंघोळ करावं लागते. मग काय मी आंघोळ वगैरे करून झाली माझी.
मी येऊ का मग?
म्हटलं चला आता मुलींना देवपूजा तर केलीच होती, मी फक्त दर्शन घेतलं आणि हळद कुंकू देवाला लावलं, मीही लावलं.
मी येऊ का मग खेळता खेळता इथं?
तिनं दिवा वगैरे तिथं लावून झाला होता. आणि मुलाचं बघा मध्येच काहीतरी चालू असते, त्याचं कॅमेऱ्यापाशी असा नीट बसतच नाही तो, त्यामुळे मला असा थोडा थोडा प्रॉब्लेम येतोय.
दादून माझ्या हात लाव.
मुलगा मध्ये मध्ये करत असतोय माझा. आणि आता मुलांचं कसं आहे माहिती ना, कॅमेऱ्यापाशीच तो खेळत असतो इकडं तिकडं. आता म्हटलं जाऊ दे त्याला खेळू द्या, मी माझं काम करत राहते. पण त्याला काय एकदा आरडलं का मग त्याचं तेच तेच चालू राहतं नेहमी. मग त्यामुळे ते काय, आणि मुलीचं इकडं काहीतरी चालू होतंय बघा, दिसतंय ते बी बाजूला, तिचे हात वगैरे दिसतात, ते चालू होतं उड्या मारायचं काम. मग काय माझी देवपूजा ते झाली. मग इतके हातपाय असे हे होतात ना, ड्राय होतात एकदम. थंडी चालू आहे ना सध्या, तर खूप हातपायांना असे असे एकदम बुरके बुरके होऊन जातात.
दादूने अशी पुशी दाखवली.
तर म्हटलं चला बॉडी लोशनच लावूया त्याला. मग माझं तेच चालू होतं, आंघोळ झाली तर बॉडी लोशन लावणं चालू होतं. आणि चेहऱ्याला लावायला सध्या काय आहे थंडीमध्ये आपलं हे सेटाफिलचं मॉइश्चरायझर छान आहे, तर तेच लावते.
चांगलं नाही निघलं रे हे.
एका ताईंनी मला सांगितलं होतं की ते छान आहे लावायला, तर मी तेच आणलंय आणि हप्ता झालाय तसं मी ते लावते, तर चेहरा खूप छान राहतो त्याने.
चांगलं मध्ये हात घातला. इथं अरे मला दिसलं.
तर मला बी असं सांगितलं होतं एका ताईने युट्यूबवर, तर मी तेच वापरते.
हॅलो.
मग चला आता बॉडी लोशन ते सगळं लावून घेतलं, म्हटलं चला लगेच डोकं विचरून घेऊया.
डोकं विचरायला लागले. अजून माझं धुणं, भांडी आणि स्वयंपाक राहिला होता. स्वयंपाकाचं काय आहे, 12ला स्वयंपाकाला लागलं तरी चालते, कारण नाश्ते सकाळी आम्ही करून घेतले होते, तर स्वयंपाकाचं एवढं काही अर्जंट नव्हतं. पण बाकीचे कामं सगळे करावंच लागतं. कितीही उशीर झाला आणि कितीही लेट केलं तरी ते आपल्याला कामं करावीच लागतात. आणि आमच्या इथं ना खाली उन्हाचं एकदम हेच नाही लगे, थोडंसं बी ऊन येत नाही. जेव्हा दरवाजा उघडत तेव्हाच बाहेर ऊन असतं आणि रोडवर घर असल्यामुळे दरवाजा काही मी उघडत नाही. मग कपडे लगेच धुवून आणि तिकडे दरवाजाने वाळू घातले. ते काही तुम्हाला मी दाखवलं नाहीये, कारण की आंघोळीच्या बाथरूममध्ये कपडे वगैरे धुते मी, तर ते काय एवढं तिथं फोन वगैरे नाही नेऊ शकत, तर मग मी ते नाही दाखवलं. आणि लगेच कपडे झाल्यावर किचनमध्ये गेले, म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी लागूया. मग स्वयंपाकाला काय आता म्हटलं पोळ्या टाकून घेते. लगेच पीठ मळायला लागले, पोळ्या टाकायच्या होत्या. आणि आज रविवारची सुट्टी होती, भाजीवाली तर काय आलीच नव्हती, भाजीवालींना बी आज सुट्टी होती. मग पोळ्या पीठ मळायच्या टायमाला डोक्यात चालू होती की भाजी काय बनावी, काय बनावी. तर मग म्हटलं जाऊ दे आता पहिलं पोळ्या तर टाकून घेते, मग भाजीचं बघूया काहीतरी बनवू. मग काय पीठ मळायला लागले, लगेच पटापटा पोळ्या टाकून घ्यायला लागले. मुलांचा इकडं आवाज दांगडा चालूच होता, मम्मा मम्मा चालूच असतं त्यांचं काहीतरी. तर मी काय एवढं लक्ष दिलंच नाही मुलांकडे, सध्या इकडंच चालू होतं माझं. आणि त्याच्यामध्ये हे लॉक काढत होते ना, त्याच्यामुळे एवढं काही लक्ष दिलं नाही. तरी मुलांचं मध्ये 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 येणं चालूच होतं. म्हटलं जाऊ दे आता, मुलांना कितीही सांगितलं तरी ते मध्ये येतातच. आणि माझा मुलगा कसं आहे माहितीये का, नको करू म्हटलं ना तर ते हटकूनच करतो तो, त्याला ती लई सवय बेकार आहे. तर मग म्हटलं जाऊ दे आता, त्याच्याकडे दुर्लक्षच केलं थोडंसं. आणि स्वयंपाकाला चालूच होतं माझं पोळ्या टाकणं. आता म्हटलं मग भाजीला आता बनावा बेसनच आज. तर आज माझं तेच चालू होतं की भाजीला बेसन, पिठलंही म्हणतो कोणी कोणी त्याला, पण आम्ही त्याला बेसन पिठाचं बेसनच म्हणतो. तर मग म्हटलं जाऊ दे आता, पोळ्या टाकून झाल्यात माझ्या इथं, आता लगेच बेसनाच्या तयारीला लागणार होते. बेसनाला काय सोपं आहे एकदम. हिरव्या मिरच्या टाकायच्या फोडून, लसूण, टोमॅटो, आपले कोथिंबीर, हे सगळं असं टाकून. आणि मुलीचं बी चालूच होतं मध्ये मध्ये, बघत होती ती काय करते काय नाही. ते बघा तिचं चालूच असतं आपलं काहीतरी मध्ये, माझ्याकडे येते, हे झालंय ते झालंय, चालूच असतं तिचं. मग मी काय पटकनच मसाला काढून घेतला. म्हटलं चला आता दिवसभरच एवढं आमचं हे असते ना काम मागे, बघत राहतो मी किती काम असतं. रविवारी सर्वांना सुट्टी असती, पण बायांना कधी सुट्टी नसती. रविवार असो की काही असो, किचन मधून त्यांना बिलकुल सुट्टी नसते. तर माझं हे तेच चालू आहे, सकाळचं उठल्यापासून काम एवढं असतंय की संध्याकाळी 9 वाजेपर्यंतचं काम चालत असते. कोणाकोणाचं तर जास्त बी चालत असतंय, जास्त फॅमिली असली तर जास्तच काम चालतंय. तर माझं काय इथं आता पोळ्या टाकून झाल्या होत्या आणि मी लगेच बेसन बनवायच्या तयारीला लागले होते. मुलीला खायच्या होत्या शेंगा शिजलेल्या. तर सकाळीच तिनं शेंगा खाल्ल्या, तिला म्हटलं नको बाई पोट दुखतं का नाही, जास्त कधी खाल्ल्या ना तर पोट दुखतं लहान लेकराचं तर, त्यामुळे म्हटलं नको खाऊ बाई, तुझे पोट वगैरे दुखलं उगाच.
तर ती काय ऐकायला तयारच नव्हती. तर म्हटलं नको बाई, तुला नंतर देते मी वाटलंस तर, जा आता इथून. मग ती काय बाजूला झाली थोडीशी. मी लगेच पटकन सगळा मसाला ते काढून घेतला, मिरच्या कुटून घेतल्या, टोमॅटो, लसूणही बारीक करून घेतला आणि कोथिंबीर ते. म्हणलं चला आता बेसन बनवून घेऊया मस्त. मग काय कढाईवरती ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरी मोहरी टाकून मस्त बेसन बनवायच्या तयारीला लागले. आणि मुलांचा इकडं धिंगाणा चालूच होता. मुलांचं काय चालूच असते ते. आज सुट्टी आहे तर त्यांना तर जाम खेळायच्या मूडमध्ये असते ते, त्याच्यामुळे त्यांना थांबणं काय मुश्किलच होऊन जातंय. तर मुलीनं मला इथं बेसन पीठ काढून दिलंय. मुलगी माझी थोडी थोडी हेल्प करत असती स्वयंपाकाला त्याला किचनमध्ये. आणि मुलाचं काय, मुलाचं खेळणं चालू होतं पलीकडं. तर म्हटलं चला आता बेसनही बनवून घेते. आणि मी ना हे व्लॉग कधी बनवत नाहीये, पण म्हटलं चला आता आज घरी आहे तर घेऊया बनवून, कारण मी मागच्या वेळेस बनवला होता तर त्याला काही एवढे लाईक सबस्क्राईब वगैरे काही आले नाही. तर म्हटलं जाऊ द्या आता कशाला बनावं, पण नंतर अजून म्हटलं जाऊ द्या नका काय ना, अजून आपण एकदा एखाद्या वेळेस टाकून बघू, आले तर आले. त्यामुळे मी अजून एकदा टाकतेय. आणि बाहेर कुठे जात नाही, घरातच असते. बाहेर कुठं जाऊन म्हणजे काही बाहेर कामच नाहीये तर घरातल्या घरातच बनवत असते मी. तर तुम्हाला नक्की बघा, आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करा, कारण की मी आत्ता आत्ताच काढू लागले, याच्या पहिले मी काही काढले नाहीये. आणि मला एवढं काही त्याला बोलायला त्याला जमत बी नाही जास्त. असं थोडं थोडं शिकून शिकून मी हे ब्लॉग बनवू लागले आणि ते बी असं दुसऱ्या कोणाच शिकून घेतलं, मला काही याच्यातलं एवढं येत नव्हतं. तर दुसरं म्हणजे युट्यूबवर बी बघून बघून खूप याच्यातून मी काही शिकून घेतलेलं आहे. चला तर माझं इथं बेसन वगैरे झालंय आणि मग लगेच मुलांनाही जेवायला बसून घेतलं. मीही जेवण करत होते आणि TV बघत होतो आम्ही. CID ही सिरियल खूप आम्हाला आवडते. तर मी लहानपणापासूनच CID बघते, मला खूप आवडते बघायला, खूप छान आहे ती. मग काय माझं जेवण वगैरे झालं आणि माझ्या नणंदबाई आल्या होत्या लगेच तेवढ्यातच. मग त्यांना चहा ठेवली होती, म्हटलं चला आता त्यांना चहा वगैरे करते. पातेलं छोटंसं कावर ठेवलं मी, कारण की चहाला फक्त आम्ही दोघीच जणी होतो आणि त्याही दोघी जणी येत होत्या. त्यांची लहान मुलगी काही चहा पित नाही आणि आमचे आत्ता जेवण झाले होते, त्यामुळे मुलं बी काही चहा पिणार नव्हते, म्हणून छोट्याशाच पातेल्यामध्ये मी चहा ठेवला होता. मग काय चहा असं मस्त उकळू दिला आणि त्यांना म्हणलं जेवण वगैरे करायचं, तर म्हणे नाही, जेवण वगैरे करूनच नेटकेच निघाल्या होत्या त्या घरून आणि मग आल्या होत्या. तर म्हटलं चला मग त्यांना चहा देऊया. मग काय चहा वगैरे उकळून घेतला. आता नणंदबाई आले म्हणलं गप्पा वगैरे तर आमच्या चालूच राहणार. आमच्या गप्पा इतक्या चालत्यात ना, कुणीकडे टाइम जातो ते काही कळत नाही. एकदा गप्पाला बाया लागल्या की खरंच टाइम कळतच नाही त्यांना कोणीकडे जातो तर.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे शूट शूट करणं बी चालू होतं. मुलगी होती माझी, मला काही त्याच्यातलं एवढं जमत नाही. माझी मुलगी असते तर तिला सांगते मी चालू बंद कॅमेरा हे सगळं करायचं. मी माझं काम चालूच ठेवत असते. मग काय चहा ते वतून घेतला, तर चला आता त्यांना चहा ते देते. मग त्यांना चहा ते द्यायला गेले. ते असं मध्ये मध्ये थोडंसं कॅमेरा बंद चालू बंद चालू करायचं माझं काम चालूच होतं. ते थोडंसं म्हणजे मी YouTubeवर बी बघून बघून शिकलेले आहे. एवढं काही मला जमत नाही अजून, तरी शिकायचं काम चालूच आहे. मग त्यांना चहा ते दिला, त्या चहा पित होत्या, मीही चहा घेतली.
करू का बंद?
बाकीचेही माझे नणंद आहे इथं जवळ, तर त्यांची मुलं आले होते, तेही बसले होते. मग काय संध्याकाळचा टाइम झाला, पुन्हा डबल स्वयंपाकाची तयारी चालू. आपलं हे चालूच असतं नेहमी. सकाळी उठलं, चहा वगैरे झाला की स्वयंपाकाला लागा. दुपारी थोडंसं रिलॅक्स म्हणजे थोडंसं आराम केला. आराम तर नाहीच, बाकी आपल्याला कामच असतात मागे, काही काही कामे असतात. मग काय 5 वाजले होते, तर मग त्यांनी चिकन ते आणून दिलं होतं. आणि मग सगळ्यांनी सांगितलं की आज बिर्याणी बनवायची, बिर्याणी बनवायची. सगळ्यांचं तेच चालू होतं. म्हटलं ठीक आहे. आणि कंटक्की मसालाही आणला होता त्यांनी, कारण की कंटक्कीचाच आमचा बेत होता. पण म्हटलं जाऊ द्या आता, आज सगळ्यांनीच मुलांनी बी सांगितलं की बिर्याणी बनवायची, तर मग बिर्याणीच बनवायचं डन झालं. मग मी लगेच पटकन असं किचनमध्ये स्वयंपाकाच्या कामाला लागले. सगळेजण तिकडे टीव्ही बघत होते आणि माझी मुलगी माझ्या हाताखाली कामाला होती, किचनमध्येच काम करत असती, ती काय लागन ते देत असती. मग काय मी म्हटलं चला आता साफ करून घेते चिकनला. आणि मी व्हिडिओ करायला शूट ना ते स्टँड आणलेला आहे, त्याला फोन लावला की सगळं आपलं काही असं म्हणजे लांबूनही शूट होऊ शकतं. आणि ते मला यांनी आणून दिलंय आता 2 दिवस झाले तेव्हा. आणि हे पहिलाच त्याच्यावर ब्लॉग बनवते मी, तर खूप छान आहे ते. मला बी माहिती नव्हतं कसं लावायचं काय, तर ते थोडंसं मुलांकडून शिकून घेतलं, काही त्यांच्याकडून शिकून घेतलं. त्यांनी सांगितलं मला हे असं लावायचंय, तसं लावायचंय. आडवा फोन लावता येतो त्याच्यावर आपल्याला व्लॉग बनवायचा असला तर. तर मी तसंच केलं होतं, आडवाच फोन लावला होता त्याच्यावर. पहिलं तर मला माहिती नव्हतं, तर मी त्याला असा उभा छोटासा व्लॉग कसं बनवतो आपण तसंच फोन लावला होता. पण मग ते 2-3 व्हिडिओ तसे निघले, ते कट करून टाकले. मग डबल पुन्हा त्यांनी मला सांगितलं की असा लावायचा, तर मग मी असं लावून आणि शूट करत होते. आणि त्याच्यामध्ये अजून मग संध्याकाळ झाली तर दूध चहा तर लागतोच. मग दूध आलं, म्हटलं चला आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल वगैरे टाकून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट हे सगळं टाकलं ना, आणि त्याच्यामध्ये मस्त चिकन मिक्स करून घेतलं ना थोडंसं, खूप छान लागतं.
मॅडम ठोक येतं. पाणी दे ग.
म्हणजे असं वैसपणा त्याचा सगळा निघून जातो. तर दूध आलं होतं मध्येच, म्हटलं चला एवढं टाकून घेते आणि मग दूधही गरम करते, कारण की संध्याकाळी 6 वाजले की सगळ्यांना पुन्हा चहा लागतो.
मम्मी.
आणि आमच्या घरात हे म्हातारं आहे आमचं छोटंसं, त्याला तो चहा इतकी त्याला ना सकाळी आणि संध्याकाळी आणि दुपारी बी असली तर चालते त्याला, दुपारी सुद्धा चहा मागतो.
इतकं हे आहे तो चहाला. मग काय म्हटलं, चला आता मी घेते पटापटा स्वयंपाक करून. माझं व्हिडिओ बनवायचंही काम चालू होतं आणि स्वयंपाकाचंही काम चालू होतं. आणि थोडंसं काही इकडं तिकडं झालं की माझी मुलगी होतीच तिथं बघायला कसं आहे काय. आणि हा माझा याच्यावर पहिलाच ब्लॉग आहे, तर मला नक्की सांगा कसा आहे कसा नाही. आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कारण की मी पहिला बी असंच बनवला होता ना, तर तो एवढा काही म्हणजे खास आला नव्हता. तो याच्यावर हातानेच मी फोन असं धरून बनवलेला आहे. आणि हा ब्लॉग तर मी स्टँड घेतलेला आहे, त्याच्यावरच बनवणं चालू आहे माझं बनवणं. तर काही चुकी वगैरे झाली असेल तर सॉरी त्याच्यासाठी. आणि बोलण्याला एवढं पटपट मला बोलता येत नाही. आता हे शूट करून आणि मग त्याच्यामध्ये आवाज टाकणं थोडंसं मुश्किलच आहे, पण तरी माझी कोशिश चालूच आहे की ते शूट सगळं करून त्याला आवाज देते मी. त्याच्यामध्ये पुन्हा एक गाड्याचं हॉर्न वगैरे मध्ये मध्ये वाजतायत, ते बी त्याच्यामध्ये आवाज येत आहेत. तर त्याला काही हेच नाही आता पर्याय, कारण की रोडवर घर असल्यामुळे ते आवाज तर येणारच. आणि आमचं घर असं म्हणजे हे बी नाही ना लय असं वरती, आम्ही खालीच राहतो. मग खाली असलं तर जास्तच आवाज येतात त्याचे. पण मी त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्षच केलं, म्हटलं जाऊ दे, आपल्याला आपण आपलं हे करतोय ना. आणि खूप बायांचे असे ब्लॉग आहेत मोठे मोठे, तेच बघून मी बी स्टार्ट केले. तर चला आपणही घरातल्या घरात असतो तर आपणही करू शकतो, म्हणून मी ही चालू केले. मुलींचं काहीतरी मध्ये मध्ये चालू, कॅमेरा बघून लगेच लाजायला चालू झालं तिथे. तिला असं वाटलं बंदच आहे काय काही, येऊन लगेच मला उड्या मारत होती तिथं. नंतर तिला कळलं नाही कॅमेरा चालू आहे, लगेच लाजून आणि बाजूला पळून गेली. पण काय बघत होती ती, शेंगा खायच्या होत्या तिला, तिचं शेंगाचं चालूच होतं. जास्त खाल्ल्या की त्यांनी पोट दुखतं, जास्त चांगल्या बी नाही त्या खायला शेंगा. जास्त खाल्ल्या की लहान मुलांचं पोट दुखतं त्यांनी, त्यामुळे ते थोड्याशा खाल्लेल्या बऱ्या असतात. मग काय ते मी लगेच पातेल्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये टोमॅटो, आपलं कांदा, कोथिंबीर सगळं असं मिक्स करून तेलामध्ये तळून घेतलं आणि चिकन त्याच्यामध्ये सोडून दिलं. आणि चिकन हे असं मस्त मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये. म्हणलं चला आता अजून बाकीची खूप कामे राहिली. आणि आता वाजले होते संध्याकाळचे 6:30 आणि मी ती रिंग आणलेली आहे लाईटाची, त्याच्यामुळे एवढा काही अंधार तिथं दिसत नाहीये, कारण की लाईटाचा बी उजेड आणि त्याचा बी उजेड होता ना, म्हणून मला ते थोडंसं जास्त असं उजेड वाटला आणि त्यामुळे व्हिडिओ थोडासा छान निघाला. नाही तर माझे बाकीचे जे आहेत ना छोटे छोटे मिनी व्लॉग आहेत ना, त्याच्यामध्ये खूप असा अंधार आहे, कारण तेव्हा माझ्याकडे ती रिंगच नव्हती ना लाईटाची. तर आता आहे, तर म्हणून त्याच्यावर खूप छान व्हिडिओ निघतात. तर मी तेच लावलेलं आहे तिथं सध्या आणि त्याच्यानेच काढत आहे. म्हणलं चला आता दूध गरम करून घेते. अजून ते चहाला मुलं सगळे लगेच ओरडायला लागले इकडे चहा चहा चहा. मग म्हटलं चला आता पहिलं चिकन टाकून झालंय शिजायला, आता दूध गरम करते आणि मग अजून संध्याकाळचा चहा बनवते.
चहा थंडीमुळे तर चहा खूप जास्तच लागतोय. आणि आमचा तर खरंच 3 टाइम चहा होत असतो, कारण मी घरातच असते ना, तर घरात खूप थंडी वाजते. फरशी इतकी गार पडते नाही, तरी मी तिला असं दररोज दररोज एवढं काही पुसून घेत नाही. थोडं थोडं म्हणजे असं एक दिवस आडच फरशीला पुसून घेते, कारण की खूप थंडी वाजते मग संध्याकाळी जास्तच. आणि सध्या थंडी तर खूपच आहे, सगळीकडेच आहे बरं का. आणि खेडेगावाकडे तर बापरे जास्तच थंडी आहे. मी गावाकडे जाते ना तेव्हा बघते मी इतकी थंडी आहे तिकडं. सकाळी सकाळी उठलं की अशी थंडी वाजते ना. आणि पैठणकडं गाव आहे ना माझं माहेर, धनगाव म्हणून, खूप थंडी वाजते तिकडं. सकाळी तिथं धरण जवळच आहे. सकाळी उठलं की अशी थंडी वाजते. तसंच इकडे आहे आपल्या इकडं. आपल्या इकडं धरण वगैरे काही नाही, पण हे असे छोटे छोटे तळे ते असतात तर थंडी वाजतेच त्यांना. मग काय, चला आता इथं म्हटलं मसाला काढून घेते लगेच. मसाला काढून घेत होते. दूध तापून ठेवलं होतं, आता त्याची चहा मला बनायची होती. तिकडं थोडंसं मी लसूण आणि अद्रक घेऊन गेली, तर त्याच्यात मला चहाची फरमाईश आली. म्हटलं चला आता ते नंतर नेसून घेते, पहिलं यांना सगळ्यांना चहा देते. मग लगेच आले किचन मध्ये, त्यांना चहा लगेच चहा ठेवला. म्हटलं चला आता चहा देते सर्वांना एकदा. एकदा तर चहा झालाय आमचा 3 वाजता, आता पुन्हा चालला होता एकदा 6 वाजता चहा. मग काय चहा ठेवला, म्हटलं चला आता. आणि स्वयंपाक ही अजून करायचा होता. संध्याकाळचे वाजले होते 6. सकाळचं उठलं की संध्याकाळपर्यंत हाताला दम नसतो, कामे चालूच असतात. हे झालं की ते, ते झालं ते, काही ना काही काम असतं. आणि घरी असलं का तेव्हा तर जास्तच काम असतात, कारण की असं आपण काही बसतच नाही. असं तरी मुलांना सोडलं त्याच्यामध्ये थोडासा टाइम जातो, येण्यात जाण्यात थोडासा टाइम निघून जातो. पण हे असं घरी असलं ना तर असं वाटतं कशाला बसायचं, उगाच तेवढं काम होईल बसूस तर. तर असे मागे कामं चालूच असतात. मग काय चहा उकळून झाली, सगळ्यांना चहा अशी ओतून तिकडं न्यायच्या तयारीमध्ये चालू होतं. मग सगळ्यांना चहा घेतली. आमची हे बी होते तिथंच उभा कॅमेरा कशी बघत होते, ते काही कॅमेरा समोर येत नाही. आणि लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तर लाईट काय एवढ्या लांब त्याचा उजेड पडलाच नाही, म्हणून हे थोडंसं तेवढा अंधारच होता तिथे. मग आम्ही चहा वगैरे पित होतो. संध्याकाळी बी चहा सोबत ते लादी पाव लागतात खायला मुलांना, मी बी खात होते, मला बी लागतात त्याच्यासोबत. कधी मधी खाते मी, असं तर नाही दररोजच, कधी मधी खात असते, नाही तर त्याने मी नेहमी नेहमी खात नाही, ती खूप जळकी लागते त्यांनी. मग काय किचन मध्ये आले, डबल कॅमेरा लावला, अजून तिथे लाईट लावली आणि स्वयंपाकाची तयारी डबल लागली. म्हटलं चला आता लगेच बिर्याणीच्या तयारीला लागले आणि बिर्याणी बनवून घेत होते. सगळे मसाले ते सगळे काढून झाले होते माझे, फक्त मला असं तेलामध्ये परतून आणि लगेच बिर्याणी टाकून बनवून घ्यायची होती. आणि ते मी बिर्याणीच नाही तर थोड्याशा भाकरी आणि भाजीही बनवत होते, कारण बिर्याणी पाहुणे आले होते त्याच्यामुळे त्यांना बिर्याणी नाही ना त्यांना देऊ शकत. तर म्हटलं चला थोडीशी भाजी आयते मसाले टाकून आणि भाकरी बनवू. मग काय असं म्हणून लगेच डबल लागले मी माझ्या कामाला.
आणि संध्याकाळचे वाजले होते आता 7:30. आणि तसं बी आम्ही एवढ्या लवकर काही जेवत नाही, सगळे 9च्या पुढंच जेवतात किंवा लेसले 8:30 पर्यंत आम्ही जेवण घेतो. जास्त लवकरही जेवत नाही आणि जास्त उशिराही जेवत नाही. 8:30च्या आत बाहेरच आमचे जेवण होत असतात. मग असे मसाले वगैरे सगळे टाकून तेलामध्ये मस्त असे परतून घेतले. आणि लय भारी बी काही नाही, आपली साधीच बिर्याणी बनवत होते. नाही तर एखाद्या वेळेस मग बनवत असते छान दम बिर्याणी किंवा अशी म्हणजे बासमती तांदूळाची किंवा आपली दावत तांदूळाची. सध्याची तर तांदूळ आणले होते मी मदर इंडिया, त्याचीच बनवत होते. आणि म्हटलं चला आता बिर्याणी सगळे पाणी वगैरे टाकून घेतलं, मसाले ते भाजून. आणि बाजरीची भाकर बनवायची होती मला, कारण की चिकनची भाजीसोबत भाकरच छान लागते बाजरीची खायला. इथे मसाला वाटून घेऊन सगळं त्याच्यामध्ये टाकत होते मी, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, आपलं थोडंसं खडे मसाले हे सगळे असे टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन आणि थोडासा बिर्याणी मसाला आयता तोही छान लागतो त्याच्यामध्ये. आणि जास्त करून बिर्याणीच मुलांना आवडते, तर त्याच्यामुळे ते काय करतात, कधी मला बिर्याणीच बनवायचं सांगत असतात. आणि माझं कॅमेऱ्यापाशी येऊन बंद चालू बंद चालू करायचं काम होतं, कारण की मुलगी नव्हती तेव्हा तिकडे गेली होती ती जरा आजीकडे, त्याच्यामुळे मलाच ते चालू बंद करायचं चालू होतं, मध्ये मध्ये येणं माझं कॅमेऱ्याच्या. मग काय पाण्याला उकळी आली, म्हटलं चला आता तांदूळ लगेच धुवून टाकूया. मग इथे मी तांदूळ धुत होते, मदर इंडिया तांदूळ आहेत हे. छान बिर्याणी होती याची बी, एवढी काय अशी नाही होत, मस्त मोकळी आपण जशी बनवू तशी होती याची बिर्याणी, माहिती का, एकदम छान होती. मग काय मी लगेच तांदूळ धुतले, पाण्याला उकळी आली मस्त, त्याच्यामध्ये लगेच टाकायला चालू केलं. म्हटलं चला आता आपला बिर्याणी शिजूस बाकीचे कामही खूप भरपूर होऊन जातात. त्याला काय अर्धा एक घंटा लागतो शिजायला, अर्धा घंटा मध्ये होऊन जाते बिर्याणी, एवढा काही वेळ नाही लागत. आणि मला बाकीचेही काम अजून करायचे होते. सगळेजण इकडे टीव्ही पाहत बसले होते आणि मी एकटी किचन मध्ये होते. सध्याच चालू होतं माझं ते. आणि मग काय तांदूळ टाकून दिले मस्त, त्याला असं फिरवून घेतलं. एका बाजूला इकडे थोडंसं चिकन काढून घेतलं होतं मी, ते शिजत होतं, म्हटलं त्याची भाजी बनवून घेते. आयतेच मसाले मी याला टाकणार होते त्यामुळं. आणि त्याच्यामध्ये थोडं बिर्याणी शिजायच्या वेळेस म्हणजे चिकन जास्त शिजून घेत नाही ना आपण, म्हणून मी थोडंसं वाफवून घेतलं होतं चिकन, त्याच्यातूनच काढून घेतलं होतं आणि तेच भाजी बनवायला घेतलं होतं आणि त्याला थोडंसं शिजून घेतलं अजून आणि मग त्याची भाजी बनवायला चालू केली. आता इकडे बिर्याणी तर अर्धी माझी झालीच होती बिर्याणी, थोडासा कमी गॅस केला होता मी. आणि इकडे लगेच भाजी बनवायच्या तयारीला लागली होती. भाजी बनवत होते, म्हटलं चला आता आहे ते मसाले टाकूनच भाजी बनवून घेऊया.
कारण की भाजी थोडीच बनायची होती, त्यामुळं काय एवढं वाटून वगैरे टाकायचं काही गरजच नव्हती ना, म्हणून आयते मसाल्यामध्येच भाजी बनवून घेत होते. मग काय पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मस्तपैकी मसाले वगैरे भाजून घेतले आणि पनीर मसाला, आपलं यो तिखट मसाला आणि थोडासा एसवार बी टाकला तर छान होती. आम्ही एसवार नेहमी भाजीला वापरत असतो, तर एसवार नेहमी छान होती भाजी, नाही तर एसवार. आणि मग तो टाकला आणि मस्त सगळे मग असं बाजूला ठेवून दिलं. आणि हे कॅमेरा कसे मला पुन्हा पुन्हा यावं लागतं. मग काय भाजी वगैरे झाली, मग भाकरी चालू होत्या बाजरीच्या टाकणं. म्हटलं चला आता भाकरी टाकून घेते लगेच. एक भाकर तव्यात होते, एक थापत होते. काही माझ्या पोळ्याही पडल्या होत्या, त्यामुळं मला बाजरीच्या भाकरी थोडेच दोनच करायच्या होत्या. मग काय म्हटलं चला आता भाकरी वगैरे झालंय आणि माझं जवळजवळ आता बिर्याणी बी झालेली आहे, भाजी बी झाली होती आणि माझ्या भाकरीही आता एक शेकत होती आणि एक म्हणजे मी बनवत होते. मग काय म्हटलं आता चला सगळा स्वयंपाक झाला आणि आता बरोबर 8 तर वाजलेच होते माझ्या सगळ्या स्वयंपाकाला, 8 8:30. तर याच्या पुढेच आम्ही बी जेवत असतो, एवढ्या काही लवकर जेवत नाहीये. तर तुम्ही व्हिडिओ माझा पूर्ण बघितला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की खूप मेहनतीनं मी व्हिडिओ बनवते आणि तुम्ही पूर्ण बघा. खूप छान व्हिडिओ आहेत माझे, मिनी ब्लॉग बी असतात ना माझे, ते बी खूप छानच आहे, तर नक्कीच बघा. मग आता म्हटलं चला इथे बिर्याणी बी झाली, आता याच्यामध्ये कलर टाकायचा होता, तर कलर काय वाटीमध्ये घेऊन असं थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते. चला मग.
चला तर माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त आमचे जेवण राहिलेले आहेत. आता जेवण करायचे आहेत आणि मग भांडे ते गॅस आवरूनच घेतलेलं आहे. जेवण झाले की भांडे घासायचं आणि आराम. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.